नागरिकांना काय आवाहन करणार तुम्ही?
दिनांक 17 रोजी होऊ घातलेल्या बकरी ईद संबंधाने आपल्या मुस्लिम बांधवाचा पवित्र सण असून त्या सणामध्ये मोठ्या प्रमाणात कुर्बानी होत असते. तरी सदर कुर्बानी करताना मुस्लिम बांधवांनी काळजी घ्यायची आहे की जे गोवंश प्रतिबंधित केलेला गोवंश आहे, अशा गोवंशाची कुठलीही कत्तल करू नये. तसेच कुर्बानीसाठी वापरलेल्या जनावरांचे डॉक्टरांकडून सर्टिफिकेट घ्यावे. त्याच्यातला जो कुर्बानीनंतर जो काय वेस्टेज निघेल तो त्याचा महानगरपालिकेने त्याच्यासाठी पण कचरा वाहनाची सोय केलेली आहे, त्याच्यातच टाकावा, इतरत्र फेकू नये, ज्यामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडेल अशी कोणतीही कृती करू नये. तसेच हिंदू बांधवांना सुद्धा पोलीस स्टेशन सदर बाजार तर्फे आवाहन करण्यात येते की कोणतीही आतताईपणा करू नये, संयम बाळगावा व कोणतीही अनुचित घटनेची माहिती असल्यास पोलिसांना त्याबाबत माहिती द्यावी. स्वतः कोणत्याही प्रकारच्या स्वतः कायदा हातात घेऊन कोणतीही कृती करू नये. तसेच आपल्या शहरातली शांतता राखावी. कोणत्याही प्रकारचे रील्स, व्हॉट्सअप मेसेज ज्या ज्या योगे आपल्या शहरात शांतता भंग होईल असे तयार करू नये, तसेच तसे प्रसारित करू नये व हा येणारा सण शांततेत साजरा करावा असे सर्व बांधवांना आवाहन करण्यात येते पोलीस स्टेशन सदर बाजार जालनाच्या वतीनं. ओके.
ओके.